मदतीचं स्वरूप एकंदरीत काय काय किती लोकांचं आहे, त्यांना त्यांची अवस्था काय आहे आणि जीवनावश्यक वस्तू ते सांगितलं मी. जीवनावश्यक वस्तू, त्यांचा जो ढोर जनावर काही वाहून गेलेला असेल, कपडा लत्ता वाहून गेला असेल, खाण्याची भांडी कुंडी जे काय असेल अशा पद्धतीचा आधार देण्याचा, त्यांचा संसार परत उभा करून द्यायचा निर्धार माझे पदाधिकाऱ्यांनी आम्ही केलेला आहे.
भूम परांड्याचे आमदार tanaji sawant हे विधानसभा निवडणुकीनंतर अनेक महिने सक्रिय नसल्याच्या चर्चा झाल्या. अधिवेशनातही ते गायब असल्याची चर्चा झाली. तेच आमदार tanaji sawant आता शेतकरी संकटात असताना नुकसानीची पाहणी करण्यासाठी परांडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आणि सरकारच्या मदतीआधीच स्वतःच आमदार म्हणून जबाबदारी घेत मदतीचा हातही पुढे केला.
नाही, आता हे संकटच आहे, ज्याला आपण महाप्रलय म्हणू, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही. महाप्रलय ह्याच्यापेक्षा वेगळा काय असू शकत नाही. आणि हा अपघात आहे तरी तुमच्या लक्षात असेल, 2016 पूर्वी ज्यावेळेस आम्ही शिवजल क्रांती केली नव्हती त्यावेळेस हा प्रवाह जो होता सगळी चिलारीनं गच्च भरलेलं होतं. ती परिस्थिती जर आज असती तर तुम्हाला ही गावंसुद्धा दिसली नसती. आम्ही त्यावेळेस कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर 20 फूट खोल आणि 50 मीटर रुंद अशा पद्धतीचा गाळ काढून चिलारी तोडून हे नद्याचे पूर्ण प्रवाह प्रवाहित केले. त्याच्यामुळं तरी आज तुम्हाला ही परिस्थिती जी काय कंट्रोलमध्ये आहे ती त्याच्यामुळं दिसते. हा एक वेगळा भाग. आज नद्या नालं सगळीकडेच भरले. आज महाराष्ट्रभर पूर्ण प्रचंड पाऊस आहे, अतिवृष्टी आहे, सगळी पिकं तरी गेलेली आहेत. आणि मला वाटतं काही लोक आम्ही बघतोय वस्त्यावरची वाड्यावरची आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आलेत. मग त्यांचं खाण्यापिण्याची भांडी असेल, माल मासूळ सगळा काय पाण्यात वाहून गेलेला आहे, चारा वगैरे सगळा. आम्ही शासन तर यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे. पंचनामे चालू होतील, शासनाची मदत मिळेल ती मिळेल, पण जी लोकं आज अंगाच्या कपड्यानिशी बाहेर आलेले आहेत त्यांना आबाळ हे छत आणि जमीन हेच आधार असं राहिलेलं आहे. असं न होऊ देता अशी माझ्या मतदारसंघातली जी जी लोकं असतील ह्याचे माझे कार्यकर्ते पदाधिकारी याद्या करतील, त्यांना जीवनावश्यक सर्व वस्तू, अन्नधान्य, राहण्याची सर्व सोय ज्या ज्या ठिकाणी काय वाहून गेला असेल ह्या तिन्ही तालुक्यामध्ये पूर्ण करायची जबाबदारी आमदार म्हणून माझी असेल आणि माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याची असेल. ती पूर्ण जबाबदारी मी घेतोय, आज तुमच्या साक्षीने घेतोय. हा एक भाग झाला. दुसरा भाग, मगाच आपल्या एका पत्रकाराने विचारलं की ओला दुष्काळ जाहीर करणार का? हा तसा धोरणात्मक निर्णय असेल, पण एकंदरीत जर परिस्थिती बघता सर्व पिकं खरीपाची गेली, रब्ब्याच्या पेरण्या अजून होणार नाहीत, अजून मोठं नक्षत्र एक हसतं आहे, त्याच्यात काय होतं अजून कुणाला माहीत नाही. आणि अशा पद्धतीनं पेरण्याही लांबल्या गेल्या तर मला वाटतं महाराष्ट्रातली बहुतांश आमदार माझ्यासहित आम्ही ओल्या दुष्काळाची मागणी करू आणि ती मागणी आम्ही शासनाकडे लावून धरू. आज NDRFच्या नियमाप्रमाणे मागच्या ह्याच्यात मंत्रिमंडळात मी असताना आम्ही त्याचं क्षेत्र हेक्टरी ते वाढवलेलं होतं. मला एका पत्रकाराने सांगितले की ते क्षेत्र आता कमी करण्यात आलेलं आहे. ते सुद्धा क्षेत्र पूर्वीचं आहे, त्या पद्धतीनंच माझ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जावी ही मागणीसुद्धा आम्ही ह्यावेळेस लावून धरू. ओला दुष्काळाची मागणी आम्ही लावून धरू, त्याच्यावरती मंत्रिमंडळ निर्णय घेईल. पण एकंदरीत जर पाहिलं तर खरीप पूर्ण गेलेले आहेत आणि रब्बीची सुद्धा अवस्था कधी पेरण्या होतील ही माहीत नाही. कारण अजून सांगितलं की 15 ते 20 दिवस पाऊस आहे. आपल्या दृष्टीने जर बघितलं मोठं नक्षत्र अजून यायचं आहे, 27 तारखेला ते नक्षत्र येईल, त्याच्यात काय होतं ते अजून आपल्याला माहीत नाही. भगवान भरोसे अजूनही चाललो आहे. पण त्याही ह्याच्यात जर पाऊस मोठा पडला आणि जर पेरण्या पुढं लांबल्या गेल्या तर ओला दुष्काळ पंचनामे जे होतील ते पिका पाण्याचे पंचनामे होतात की फक्त पिकाचेच पैसे मिळले जातात. पण नदीकाठच्या ओढ्याच्या कडेच्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत पूर्ण, म्हणजे वाहीत जमिनी त्या नापीक झालेल्या आहेत, अशा जमिनीच्या बाबतीत आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याकडं ती मागणी लावून धरून त्यासाठी वेगळं काहीतरी अनुदान किंवा वेगळ्या पद्धतीची मदत अशा शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे ही मागणी लावून धरू.
tanaji.